परंतु आपल्या सर्व लोकांना या निमित्तानं सांगू इच्छितो की 3 फेब्रुवारी 2021ला जयंत पाटील साहेब आर्वीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्यामध्ये आले होते. साहेबांसोबत जवळपास 12 वर्ष मी काम केलेलं होतं. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्याकरता याच ठिकाणी याच मंगल कार्यालयामध्ये आले होते आणि मंगल कार्यालयामधून इथून त्यांची सभा झाल्यानंतर ते आर्वीला माझ्या निवासस्थानी आले होते आणि निवासस्थानी आल्यानंतर ते सहज बोलले की मी चहा करता येतोय. चहा करता आले, 1-1.25 तास ते त्या दिवशी घरी होते आणि त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं होतं की अमर, तू आता थोडा निर्णय घेतला पाहिजे आणि तू आता हा निर्णय घेऊन आता राष्ट्रवादी पक्षामध्ये तू प्रवेश केला पाहिजे, असं त्यांनी 3 फेब्रुवारी 2021ला त्यावेळेला ते घरी आले असताना त्यांनी मला सांगितलं होतं. मी त्यांना बोललो, म्हटलं साहेब जरा मला विचार करू द्या आणि विचार केल्यानंतर जर थोडं मी सर्वांचं मत घेतो आणि नंतर काय असेल ते
दुसरा एक तुम्हाला एक सांगतो हा पण थोडासा विषय. एखादा व्यक्ती क्रिकेटमधून रिटायर झाल्यावर तो काय करतो? तो कॉमेंट्री करतो.
देवेंद्र भाऊ दिसतंय. तर ते साहेब आले, त्यांना सांगितलं, म्हटलं साहेब मला जरा विचार करू द्या. परंतु 2021 मध्ये दिलेलं त्यांचा जो प्रपोजल होतं, मला तरी असं कधी वाटत नव्हतं की ते आयुष्यामध्ये कधी पूर्ण होईल. मामा तर मला कधी बोलले नाही की तू पक्षात ये म्हणून, परंतु माझा भाऊ जो आहे तो सलील देशमुख, तो अनेकदा प्रयत्न करत होता की आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तुम्ही आलं पाहिजे म्हणून. परंतु अशा पद्धतीनं नियतीचे चक्र फिरतील आणि अशा पद्धतीनं सर्व नशीब आणि सर्व अशा पद्धतीनं घटना घडतील असा स्वप्नात सुद्धा मी कधी विचार केला नव्हता. आपल्या सर्व लोकांना माहित आहे की हा वर्धा लोकसभा मतदारसंघ हा सातत्यानं काँग्रेसचा मतदारसंघ राहिला आहे. प्रत्येक वेळेला या ठिकाणी या मतदारसंघातल्या लोकांनी काँग्रेसला साथ दिलेली आहे. याही वेळेला आपण प्रयत्न केला होता की हा मतदारसंघ काँग्रेसकरता सुटावा, परंतु विदर्भातले 3 मतदारसंघ जे काँग्रेसचे होते, एक 2 मतदारसंघ, एक अमरावती आणि जे 2 मतदारसंघ राष्ट्रवादी होते, माफ करा, एक अमरावती दुसरा भंडारा, हे 2 मतदारसंघ जे राष्ट्रवादीचे होते ते 2 मतदारसंघ यावेळेला काँग्रेसने घेतले. बुलढाणा हा जो मतदारसंघ आहे तो शिवसेनेचा होता, तो सुद्धा यावेळेला दुसरीकडे गेला, मला वाटतं राष्ट्रवादीकडे गेला. त्यामुळं अशा याच्यामध्ये वर्धा लोकसभा मतदारसंघ हा वरती नेत्यांच्या वाटाघाटीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकरता सुटला.
मी 17 तारखेला निर्भय सभेकरता गेलो होतो आपल्या राहुलजींच्या. ती सभा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आर्वीला वापस यायचं होतं. चारुताई आणि मी त्यावेळेला थोडासा विचार विनिमय करून हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाकडे कसा सुटता येईल याच्याकरता आमचे प्रयत्न चालू होते. आम्ही आमच्या सर्व नेत्यांना भेटलो, काँग्रेस पक्षाच्या नानाभाऊंना भेटलो, पृथ्वीराज चव्हाण साहेबांना भेटलो, विजय वडेट्टीवार साहेबांना भेटलो, सर्वांना भेटलो आणि त्यांना विनंती केली की साहेब म्हटलं वर्धा लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा आहे, या जिल्ह्यामध्ये सेवाग्रामचा आश्रम आहे, या जिल्ह्यामध्ये विनोबांचा पवनारचा आश्रम आहे, त्यामुळं हा मतदारसंघ काँग्रेसकडे करता आपण सोडून घ्या अशी मागणी नेत्यांकडे आम्ही केली, चारुताईंनी आणि मी. परंतु आमच्या नेत्यांनी सांगितलं की आता तुम्ही याची काही मागणी करू नका, हा आग्रह धरू नका. वर्धा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादीकरता सुटला असल्यामुळं शरदचंद्र पवार साहेब जो कोणता उमेदवार देईल त्या उमेदवाराच्या तुम्ही मागे राहा आणि त्यांचं इमानदारीनं काम करा, इतकं आमच्या काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी त्यावेळेला आम्हाला सांगितलं. आणि ते सांगितल्यानंतर आमच्या आशा हे झाल्या की आता आम्हाला काही हा मतदारसंघ सुटत नाही. त्यानंतर चारुताई मला बोलल्या की आपण एकदा पुन्हा प्रयत्न केला पाहिजे. अनिल देशमुख साहेब राष्ट्रवादीचे मोठे नेते आहे विदर्भातले, आणि अनिल देशमुख साहेब जर पवार साहेबांना बोलले आणि पवार साहेबांना त्यांनी जर शब्द टाकला की वर्धा लोकसभा तुम्ही काँग्रेस करता सोडा, तर कदाचित पवार साहेब हा मतदारसंघ काँग्रेस करता सोडतील असं चारुताई मला बोलल्या. आपण मामांना भेटलं पाहिजे असं त्या बोलल्या. नंतर मी अनिल बाबूंची भेट घेतली, त्यांच्या घरी गेलो मुंबईला आणि त्यांच्या घरी गेल्यानंतर चारुताईंनी त्यांना विनंती केली की साहेब हा मतदारसंघ तुम्ही मतदारसंघ वर्धा जो आहे तो आपण काँग्रेस करता सोडावा. परंतु आमचं अनिल बाबूंनी काहीच ऐकलं नाही. त्यांनी सरळ हात वरती केले आणि त्यांनी मला आणि चारुताईला एका शब्दामध्ये स्पष्ट सांगितलं की पवार साहेबांना जर मी बोललो की हा मतदारसंघ तुम्ही काँग्रेस करता सोडा, तर पवार साहेब म्हणतील का ज्या मी तुम्हाला आतापर्यंत इतक्यादा मंत्री केलं, इतक्यादा तुमच्यावर मोठी मोठी जबाबदारी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दिली, पण तुम्ही तुमच्या भाच्याकरता तो मतदारसंघ राष्ट्र काँग्रेस पक्षाला सोडून द्या असं सांगताय, म्हणजे तुम्हाला तुमच्या पक्षापेक्षा तुमचा भाचा मोठा झाला असं पवार साहेबांना वाटेल. त्यामुळं मी काही याच्यामध्ये पडत नाही, तुम्हाला जे करायचं ते करा असं बोलून मामांनी सुद्धा हात वरती केले. नंतर परतीचा प्रवास करायचाच होता, आर्वीला वापस यायचा, बायकोला सांगणारच होतो की संध्याकाळच्या विमानाची तिकीट काढ, तर तेवढ्यात जितेंद्र आव्हाड साहेबांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं, ते बोलले की आमच्या सर्वांची इच्छा आहे की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर ही निवडणूक लढली पाहिजे. साहेब, तेव्हा मला बिलकुल मनामध्ये असा कधी विचारही आला नव्हता की आपल्याकडनं असं काही प्रपोजल माझ्याकडे येईल. ते प्रपोजल आलं, जितेंद्र आव्हाड साहेबांनी जयंत पाटील साहेबांची भेट करून दिली, जयंत पाटील साहेबांनी दुसऱ्या दिवशी सकाळी पवार साहेबांची भेट करून दिली आणि या राष्ट्रवादीच्या प्रवासाला आपली सुरुवात झाली. <laughs> आणि पवार साहेबांना मी सांगितलं, साहेब काही वेळ द्या मला थोडा, कारण की इतक्या वर्षापर्यंत आम्ही काँग्रेस पक्षासोबत राहिलोय. पक्षाच्या चालतीच्या दिवसामध्ये, आज पक्षाचे वाईट दिवस असताना तरी सुद्धा आम्ही पक्षासोबत राहिलोय. त्यामुळं हा मोठा निर्णय माझ्या आयुष्यातला आहे. हा निर्णय घेण्याकरता मला आपण थोडासा वेळ द्या, ही पवार साहेबांना मी विनंती केली. माझ्या विनंतीला अनुसरून पवार साहेबांनी सांगितलं की तुम्ही 2-4 दिवसामध्ये निर्णय घ्या, सर्व कार्यकर्त्यांसोबत चर्चा करा आणि निर्णय घेऊन मला पॉझिटिव्ह रिझल्ट द्या, असं पवार साहेबांनी त्यावेळेला सांगितलं. इथे मतदारसंघामध्ये आलो, सर्व लोकांसोबत, अनेक लोकांसोबत चर्चा केली. चर्चा केल्यानंतर सर्वांनी पहिले सांगितलं की बिलकुल आपण पक्ष बदलला नाही पाहिजे, आपण काँग्रेस पक्षावरच लढलं पाहिजे. हे अनेक लोकांनी पहिल्या 1-2 दिवसामध्ये मला विरोध दाखवला या सर्व गोष्टीकरता. परंतु नाव चर्चेमध्ये जेव्हा मतदारसंघामध्ये आलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं अमर काळेंची उमेदवारी होऊ शकते, त्यावेळेला वर्धा लोकसभा मतदारसंघातून ज्या पद्धतीचा प्रतिसाद मिळायला लागला तो प्रतिसाद बघून आपलेच कार्यकर्ते जे आहेत, ज्यांनी 2 दिवसापूर्वी मला सांगितलं होतं की तुम्ही आता बिलकुल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर उभं राहू नका, पंजा सोडू नका, काँग्रेस सोडू नका, तेच सर्व लोक नंतर मला फोन करून सांगू लागले की अमर भाऊ, आम्ही जर आता वातावरण बघतोय आणि अशा या वातावरणामध्ये इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून तुतारी या चिन्हावर तुम्ही निवडणूक लढवण्याकरता काहीही हरकत नाही, तुम्ही तुतारी चिन्ह घ्या आणि ही निवडणूक लढा. हे आपल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्यानंतर मला सांगितलं. त्यानंतर ही गोष्ट मी नाना पटोले साहेब, माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब जे आपले काँग्रेस पक्षाचे नेते आहेत त्यांना सांगितलं आणि त्यांच्या सर्व लोकांची परवानगी घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निवडणुकी चिन्हावर तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर ही निवडणूक लढण्याकरता आज आपण या ठिकाणी तयार झालेलो आहोत. या निमित्तानं मला फक्त आपल्याला इतकं सांगावं वाटतं, आपली ही इंडिया आघाडी आहे आणि ही इंडिया आघाडी ही देश वाचवण्यासाठी लढते, आपण लक्षात घ्या. अनेक लोकांनी मला हे सुद्धा सांगितलं होतं की जर राहुलजींना पवार साहेबांसोबत काम करायला काही अडचण नाही, जर पवार साहेबांना राहुलजीसोबत काम करायला अडचण नाही, तर तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तुतारी चिन्हावर लढण्याकरता अडचण काय? जर पवार साहेबांनी राहुलजींना एकमेकासोबत काम करण्यामध्ये कुठली अडचण नाही, तर तुम्हाला सुद्धा ती अडचण असता कामा नये. तुम्ही तुतारी चिन्हावर इलेक्शन लढा. त्या पद्धतीने आपण या निवडणुकीला समोर जातोय. आज या निवडणुकीला समोर जात असताना फक्त 2-4 महत्वाचे विषय हे मला आपल्या समोर या ठिकाणी ठेवायचे. सर्वात महत्वाचा विषय की मागच्या 52 वर्षाच्या नंतर नानाजी कदमांच्या नंतर पहिल्यांदा आर्वी विधानसभा मतदारसंघाला खासदारकीची संधी भेटलेली आहे 52 वर्षाच्या नंतर. त्यामुळं या संधीचं सोनं करायचं आहे की काय करायचं आहे याचा निर्णय आपल्या मतदारसंघातल्या सर्व लोकांना घ्यायचा आहे. आणि मला या निमित्तानं आपल्या सर्व कार्यकर्त्यांना फक्त इतकंच सांगायचं आहे, एक जाहीर सभा आपली होईल, त्या जाहीर सभेमध्ये जो काही 10 वर्षाचा पंचनामा या सरकारचा करायचा आहे, मोदी सरकारचा, तो पंचनामा त्या ठिकाणी मी करेल, तो काही विषय नाही. परंतु आज ही आपली कार्यकर्त्यांची बैठक आहे, त्यामुळं बाकी जास्त विषय मी या ठिकाणी घेणार नाही. फक्त विषय इतका सांगतो की 6 लोकसभा मतदारसंघ या 6 विधानसभेचे मतदारसंघ या वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये मला तुमच्याकडनं आज हा शब्द पाहिजे आहे की या 6ही विधानसभा मतदारसंघापेक्षा सर्वात जास्त मताधिक्य हे आर्वी विधानसभा मतदारसंघामधून मिळेल. हा शब्द आजच्या या आपल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीच्या निमित्तानं मला या ठिकाणी आपल्याकडनं पाहिजे. मी तुमच्यावर विश्वास ठेवू की नाही ठेवू? सर्वात जास्त मताधिक्य 6ही विधानसभा मतदारसंघापेक्षा जास्त. उद्या कोणी असं म्हणता कामा नये, उद्या कोणी पुलगाववाला, उद्या कोणी वर्धेवाले, उद्या कोणी चांदूरवाले, उद्या कोणी वरुडवाले, उद्या कोणी हिंगणघाटवाले असं म्हणता कामा नये की अमरभाऊ तुमचा मतदारसंघ तर आर्वी होता हो, पण तुमच्यापेक्षा जास्त लीड तर आमच्या मतदारसंघातून आम्ही तुम्हाला दिला. हे आपल्या कार्यकर्त्याची कसोटीची वेळ आपण लक्षात घ्या. आणि सर्वात जास्त मताधिक्य हे या आर्वी विधानसभा मतदारसंघातून देण्याची जबाबदारी तुमची आहे. मी तुमच्या एकाही गावामध्ये येणार नाही, पहिलेच सांगतोय, कारण की तुम्हाला ही लढाई लढायची आहे, ही लढाई तुमच्या खांद्यावर आहे. आणि या खासदारकीचा उमेदवार म्हणजे अमर काळे नाही, या खासदारकीचा उमेदवार म्हणजे सचिन देवतळे, या खासदारकीचा उमेदवार म्हणजे किशोर नागपुरे, या खासदारकीचा उमेदवार म्हणजे पंकज वाघमारे, या खासदारकीचा उमेदवार म्हणजे रामू राठी, या खासदारकीचा उमेदवार म्हणजे प्रवीण कडू. तुम्ही सर्व या खासदारकीचे उमेदवार आहे, लक्षात घ्या. आणि त्या पद्धतीनं आपण सर्व कामाला लागा. जेव्हा केव्हा आवश्यकता पडेल, मयुराचं काम पडेल तर ती तुमच्यासोबत मतदारसंघामध्ये येईल, अजिंक्य आहे तो येईल, पण माझ्याकडनं काही जास्त अपेक्षा तुम्ही करू नका. उरलेल्या 5 मतदारसंघामध्ये मला वेळ द्यायचा आहे, त्या मतदारसंघामध्ये मी फिरेल. आणि छोट्या छोट्या गोष्टीवरची नाराजी असेल ती सोडून द्या. माझा फोटो आला नाही, मला फोन आला नाही, हे सोडून द्या. एक साधं घरचं लग्न होते त्याच्यातही आपण सर्वांना समाधानी करू शकत नाही. बुंदा बयकला, जिलेबीत साखर कमी होती, भाजीत चांगली झाली नाही, हे लय असते. मग साडीत बरोबर दिली नाही, साडी पतलीच होती आणि त्या मायने कापड दिला तोच बरोबर नव्हता, दुपट्टा दिला त्या माये तो 100 रुपयाचा होता. लय विषय असते लग्नामध्ये. त्यामुळं हे आपलं मोठं लग्न आहे आणि हे लग्न आपल्याला व्यवस्थित पार पाडायचं आपण लक्षात घ्या. आणि हे होत असताना 2-3 महत्वाचे विषय. सर्वात महत्व म्हणजे चिन्ह.
हे चिन्ह आपल्याला घराघरापर्यंत पोहोचवायचं आहे. तुतारी वाजवणारा माणूस. आणि मतदारसंघातल्या लोकांना माहित आहे, त्याच्या डोक्यात फिट आहे का अमर काळे म्हणजे पंजा, परंतु आता सांगावं लागेल का अमर काळे म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस. हे आता आपल्याला समजून सांगावं लागेल. काहीच दिवस आपल्याकडे बाकी आहे आणि हे चिन्ह घराघरामध्ये पोहोचवणं गरजेचं आहे. काल ईद होती, ईदच्या निमित्तानं मी काल वर्धेला होतो. वर्धेला असताना आमचे नबीभाई म्हणून आहे, ते काल मी महादेवपुरा जो आहे इतवारी वगैरे तुमचा वर्धेचा, तिथे ईदच्या निमित्तानं सर्व मुस्लिम बांधवांना त्या ठिकाणी मी शुभेच्छा देत होतो. शुभेच्छा दिल्यानंतर ते आमचे नबीभाई होते, ते बोलले का भैया चलो शीरखुर्मा के लिए. ते त्यांच्या घरी घेऊन गेले. घरी घेऊन गेल्यानंतर नबीबाईचं घर पाहत होतं, बम मोठं घर होतं नबीबाईचं. नबीबाईचा पोरगा समोर उभा. आमचे नबीबाई पोरांना म्हणे, अरे भैया बेटा ये अमर भाऊ काले है, अपने उम्मीदवार है वर्धा लोकसभा के. पोरगा म्हणे हाँ ना पापा इनको पहचानता ना, कौन नहीं पहचानता इनको. बोले ठीक है बेटा, चिन्ह का चुनाव चिन्ह मालूम है ना बेटा? तो म्हणे, तो पोरगा म्हणे नहीं पापा, म्हणे चिन्ह नहीं मालूम मेरे को. तो नबी भाई म्हणे अरे बेटा इनका पहले पंजा था बोले, लेकिन अभी बोले इनकी तुतारी है बोले. और जो बोले बैल को अपन कोंबा नहीं देते क्या बोले, जो बैल को जो कोंबा देने का रहता ना बोले, वो तुतारी इनका चिन्ह है बोले. महावीर म्हणतं मग बीपीच वाढलं, एकदम बीपीच वाढलं. कारण अरे घर एवढं मोठं, नबीबाई असा कॉन्फिडन्स न सांगून राहिला होता बैल को कोंबा देने की तुतारी है ना बोले, इनका चिन्ह है बोले. मला म्हटलं अरे अरे बापरे, म्हटलं त्याला बीपीचं वाढलं तिथं. म्हणजे अशी परिस्थिती आहे. आता त्यामुळं हे चिन्ह सर्वात महत्वाचा विषय आहे का चिन्ह घरापर्यंत पोहोचवावं लागेल. दोन दोन चार चारदा प्रत्येक घरी राऊंड करावं लागेल, सांगावं लागेल का तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे. आणि 3-4 दिवस आता महत्व, 3-4 दिवस आपले असेच गेले. तुम्ही आता म्हणजे आजची 11 तारीख नाही, 12, 14 दिवस म्हणजे 13 दिवस आपल्या हातात आहे. त्या 13 दिवसामध्ये 14 एप्रिल सोडून द्या, कोणीच कामात पडत नाही, सर्व लोक आपापल्या याच्यात व्यस्त असतात. हनुमान जयंती आली, तो दिवस सोडून द्या, प्रत्येक लोक आपल्या याच्यात कार्यक्रमात बिझी असतात. रामनवमी आली म्हणजे आता या 13 पैकी 3 दिवस असेच चालले गेले. 14 एप्रिलला कोणी कामात पडत नाही, रामनवमीला कोणी कामात पडत नाही, हनुमान जयंतीला कोणी कामात पडत नाही. आता राहिले फक्त 10 दिवस. हे युद्ध जे आहे आपलं, हे आता 10 दिवसावर आलेलं आहे. आणि या 10 दिवसाच्या या ह्याच्यामध्ये आपण आता दिवस रात्र एक करून काम करावं लागणार आहे, इतकं मला या निमित्तानं सांगावं वाटतं. आणि मला तुमच्यावर विश्वास आहे. आणि आपण इतके सध्या, अरे आपण अशीच आता आपली आता काय सांगू तुम्हाला, हिंगणघाटमध्ये योगी येऊन गेले, आर्वीमध्ये मोदी येणार आहे, हिंगणघाटमध्ये योगी, आर्वीत मोदी, त्याच्यानंतर कारंजामध्ये कोणीतरी सांगून आलं का नितीन गडकरी. परंतु योगी यो का मोदी यो का गडकरी यो का अजून कोणी यो, हे जे आमची ताकद या ठिकाणी बसली आहे, योगी, मोदी, गडकरी या सर्वांना चीत करण्याचं काम आमचे कार्यकर्ते या मतदारसंघातले करणार आहे. हा विश्वास आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं हा विश्वास मी जयंत पाटील साहेबांना देतोय. देऊ का विश्वास का नाही देऊ? तिथंच बसले आहे साहेब. आणि भारतीय जनता पक्षाचे लोक चिडीवर आले आहे, लक्षात घ्या. आता त्यानं काय केलं माहिती आहे का? मागच्या वेळेला एक वर्धेला LIC agent आहे अमर काळे म्हणून, त्या LIC एजंटच्या घरी 25 लाख रुपये घेऊन गेले आणि म्हणे इलेक्शनमध्ये उभं राहाच लागते तुला. 25 लाख रुपये द्यायला तयार झाले होते वर्धेचा LIC agent Amar Kale, पण तो बडा पक्का काळेचा भक्त निघाला. त्यानं सांगितलं नाही किती पैसे दिले त्याला उभं राहणार नाही आणि मला ते या फंद्यात पाडू नका. अमर काळेच्या नावावर कशा पद्धतीनं मतं विभाजन करता येईल त्याच्याकरता हा प्रयत्न होता आणि हा प्रयत्न हा अनेक ठिकाणी यशस्वी झालाय. आपल्याला माहिती करता सांगतो की पांडुरंग ढोले नावाचे एक आमदार जनता पक्षाचे होते चांदूर रेल्वे धामणगाव मतदारसंघामध्ये, ते निवडून आले होते पांडुरंग ढोले. दुसऱ्या इलेक्शनमध्ये त्यांची परिस्थिती चांगली होती, परंतु नंतर विरोधकांनी पांडुरंग ढोले नावाचा एक भजे काढणारा व्यक्ती होता हॉटेलमध्ये, जो हॉटेलमध्ये भजे काढत होता त्या पांडुरंग ढोलेला ओरिजिनल पांडुरंग ढोलेच्या विरोधामध्ये त्यांना फॉर्म भरला आणि भजे काढणाऱ्या पांडुरंग ढोलेनं जेवढे मतं घेतले तेवढ्याच मतानं पांडुरंग ढोले, ओरिजिनल पांडुरंग ढोले झोपले. त्यामुळं काहीही होऊ शकते आपण लक्षात. आणि 2009ची निवडणूक आपण हारलो होतो, कशामुळे हारलो माहिती आहे आपल्याला. 2009ची निवडणूक आपण हारलो होतो, एक चुकीची बातमी पेपरमध्ये आली होती, जी बातमी खोटी होती. व्होटिंगच्या दिवशी पेपरमध्ये बातमी छापून आणली होती की अमर काळेचे 1 कोटी 75 लाख रुपये तळेगावच्या घाटामध्ये पोलिसांनी पकडले. अमर काळेंचे काका प्रशांत साळवे यांना तळेगाव पोलिसांनी अटक केली आणि 1 करोड 75 लाख रुपयाची रक्कम ही तळेगाव पोलीस स्टेशननी जप्त केलेली आहे. अशा पद्धतीची बातमी 2009च्या निवडणुकीमध्ये त्यावेळेला आपल्या विरोधकांनी पेपरमध्ये छापून आणली होती. सर्व पेपर गावागावामध्ये गेले, सर्व पेपर बूथवर वाटले गेले आणि या एका दिवसामध्ये आपली हवा 2009च्या निवडणुकीमध्ये पूर्ण बेकार करण्याचं काम विरोधकांनी केलं होतं. 2004 मध्ये मी 25,000 मतांनी निवडून आलो होतो 2004 मध्ये.
2009चा रिपोर्ट असा होता, पोलीस रिपोर्ट असा होता की अमर काळे 2009च्या निवडणुकीमध्ये निवडून येणार आहे, परंतु त्यांचं मताधिक्य हे 10 ते 12 हजार मतांनी कमी होणार आहे. 2004ला आपण 25,000 निवडून आलो होतो, परंतु 2009च्या निवडणुकीमध्ये 10 ते 15 हजारच्या मताधिक्याने अमर काळे निवडून येणार आहे, हे पोलीसचे, इंटेलिजन्सचे सर्वांचे रिपोर्ट होते. परंतु ही बातमी नंतर बीजेपीला माहीत झाली, कुठल्या सोर्सेसच्या माध्यमातून मला माहीत नाही, आणि बीजेपीने बरोबर प्लॅनिंग करून एक बातमी पेपरमध्ये छापून आणली, ही खोटी बातमी, 1.75 करोड रुपये सापडल्याची. आणि ते पेपर गावागावामध्ये गेले, बूथ बूथवर गेले आणि एका बातमीनंतर इतकं प्रचंड नुकसान आपल्या मतदारसंघामध्ये झालं. लोक अक्षरशः मला बोलायला लागले, आम्हाला शिव्या द्यायला लागले, का एवढा हरामाचा पैसा कुठून येते म्हणजे याच्याकडं, 1.75 करोड रुपयाच्या महावीर वाटायला चालले, घेऊन चालले दारू, आमच्याकडं झाला आम्ही दिवस रात्र मेहनत करतो, आमच्याकडं झालं 2 लाख 5 लाख राहत नाही, याच्याकडं बहिणमा हरामाचा पैसा येते, 2-2 लाख करोड कुठून येते, साले पैसे वाटते, असे करते तसे करते, फार अशी तशी करून टाकली अमर काळेची. आणि त्या एका बातमीमुळं 1.75 करोड रुपये पकडल्याची जी बातमी होती, त्या एका बातमीमुळं आपला त्या निवडणुकीमध्ये पराभव झाला. 3,000 मतांनी आपल्याला पराभव झाले. आणि त्या 3,000 मताचा त्या निवडणुकीतला पराभव मी आपल्याला सांगू इच्छितो की गांधी विद्यालयामध्ये आपण सभा घेतली होती, विलासराव देशमुख साहेब त्या सभेकरता आले होते. मी विलासराव देशमुख साहेबांचं घरी जेवण झाल्यानंतर त्यांना हेलिकॉप्टरवर सोडायला गेलो होतो आणि सोडायला गेल्यानंतर विलासरावजींचा जेव्हा मी त्यांना नमस्कार करून शेवट त्यांचा आशीर्वाद घेतला विलासरावजींचा हेलिकॉप्टरमध्ये बसत असताना, विलासरावजी कधी असं कधी बोलत नव्हते, कधीच बोलत नव्हते ते, परंतु त्या दिवशी मला ते बोलले होते आर्मीला हेलिपॅडवर की अमर, तू दोनदा याच्या पहिले निवडून आला विधानसभेवर, या 2009च्या निवडणुकीमध्ये तुझे रिपोर्ट चांगले आहे, तू फक्त निवडून ये, निवडून आल्यानंतर राज्य मंत्रिमंडळामध्ये तुला मंत्री करण्याची जबाबदारी माझी आहे, हा शब्द मी या ठिकाणी तुला देतो. हे विलासरावजी त्यावेळेला मला बोलले होते. कधी असे ते बोलत नव्हते, परंतु आम्ही दोघंच त्या ठिकाणी होतो, हेलिकॉप्टर होतं, विलासरावजी होते आणि मी होतो. परंतु त्या एका बातमीमुळं आपलंही नुकसान झालं आणि मतदारसंघाचं सुद्धा मोठं नुकसान झालं. त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या या अफवांपासून आपल्याला सावध राहावं लागेल, चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवावं लागेल. हे तेच लोक आहे ज्यांनी गणपतीला सुद्धा दूध पाजलं होतं, लक्षात घ्या. आणि गणपती दूध पिला याची जी बातमी होती ती बीबीसीनं सुद्धा दिली होती त्यावेळेला. गणपतीला दूध पाजणारे हेच होते, जे 1.75 करोडची बातमी छापणारे आहे ना, हेच गणपतीला दूध पाजणारे लोक होते. त्यामुळं याच्या झासामध्ये न येता अतिशय सावधपणे ही निवडणूक आपल्याला लढवायची आहे, इतकी एक अपेक्षा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. 26 तारखेला मोठा लग्नाचा ठोक आहे आणि 26 तारखेला हा लग्नाचा ठोक असल्यामुळं एक लग्न जर आपल्या गावातलं असलं मुलाचं तर कमीत कमी 100-150 लोक त्याच्यासोबत नवरदेवासोबत जाते. त्याचा नवरदेवाचा बँड तिकडं वाजन, परंतु बिगर होटिंग केल्यानं तुम्ही जर लग्नाला गेलं तर इथं माया बँड वाजल्याशिवाय राहणार नाही.
त्यामुळं मतदानाला लग्नाला जायच्या पहिले सकाळी 7 वाजतापासून मतदान चालू होत आहे. सकाळी 7 वाजता पहिलं मतदान करून आपण त्या निमित्तानं गेलं पाहिजे अशी एक अपेक्षा करतो. ज्या ज्या गावामध्ये लग्न असेल त्याचं नियोजन करा, त्यांचं पहिले मतदान करून घ्या अशी अपेक्षा आपल्या सर्व कार्यकर्त्यांकडनं करतो. ही निवडणूक जी आहे ती निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्तीच्या विरोधातली निवडणूक आहे. आज सर्व काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, यांना सर्व जाम करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. काँग्रेसचे खाते सील केलेले आहे. त्यामुळे ही जी लढाई आहे ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असलेली लढाई असल्यामुळं या निवडणुकीमध्ये 100% कितीही तुम्ही पैसा या मतदारसंघामध्ये होता, कितीही तुम्ही योगी, मोदी आणि गडकरी आणि अजून कुणाला तुम्ही या मतदारसंघामध्ये आणा, परंतु जनशक्तीचा या ठिकाणी विजय झाल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी या सर्व आमच्या नेत्यांना या ठिकाणी देतो. आणि मागच्या 10 वर्षामध्ये तडस साहेबांचे अनेक ठिकाणी बोर्ड लागले का आपण यांना कधी पाहिलं का, कारण का कधी दिसलेच नाही, कधीच दिसले नाही. त्यामुळं मला इतकंच सांगायचं वाटते, तडस साहेबांसोबत माझे चांगले संबंध होते, तो काही विषय नाही, परंतु माझी लढाई जी आहे ती तडस साहेबांच्या विरोधात नाही. माझी ही लढाई जी आहे ती भारतीय जनता पक्षाच्या हुकुमशाही विरोधात आहे, भारतीय जनता पक्षाच्या ज्या विचारसरणीच्या विरोधात आहे, जी दडपशाही या देशामध्ये चालू आहे त्याच्या विरोधात आमची लढाई आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज पुन्हा आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि मतदारसंघामध्ये येणं होणार नाही, त्यामुळं ही निवडणूक तुम्हाला तुमच्या खांद्यावर घेऊन लढायची आहे, इतकंच या निमित्तानं पुन्हा सांगतो. आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि सर्व आपलं जरा जे योग येऊन राहिले ते खूप चांगले आहे. आपलं जे बटन जे आहे ते पहिल्या क्रमांकावर आहे, पहिल्या क्रमांकावर आपली बटन आहे. आता फक्त याच्यात एक होऊ शकते का, ज्या वेळेला मी पोटनिवडणूक लढली होतो, मी 30,000 मतांनी जेव्हा निवडून आलो होतो तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी एक मोठी अफवा केली होती का पंजाच्या बटनमध्ये करंट आहे म्हणे. आता पुन्हा सांगू शकते की अरे पाजो सांभाजो, एक नंबरच्या बटनमध्ये बम करंट आहे, दाबला तर बम झोमला बाबा मला. त्यामुळे काही सांगता येत नाही. केली होती अफवा मागच्या वेळ, तर हे यावेळ होऊ शकते, परंतु हा हो काही सांगू शकते, पण कुठलाही विचार न करता दणक्यात बटन दाबा, इतकंच या निमित्तानं सांगतो. पुन्हा आपल्या सर्व लोकांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 14 एप्रिलच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. रामनवमीच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. हनुमान जयंतीच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझ्या लांबलेल्या दोन शब्दांना या ठिकाणी विराम देतो. एखादी मोठी जाहीर सभा.